बघा, इथे आधी हेच येऊन जातात. त्यांना म्हटलं आम्ही इथे योगा क्लासेस करत आहोत, तर वेळ आहे ना म्हणे. म्हटलं वेळ नाही आहे म्हटलं, तर ठीक आहे म्हणे, आम्ही तिकडे बसतो म्हणे. चला, खूपच छान वातावरण आहे, थंड थंड हवा सुटलेली आहे, खूप मस्त वाटत आहे इथे. सकाळी छान हवा आहे आज. मी पण म्हटलं का आज मॅडमची गाडी दिसली. हम्म, त्या पोरांची नवीनच दिसत आहेत ते पोरं आज, बाहेरचे असतील. हो का? ऍक्टिव्ह राहतात खूप. आमच्या मॅडमला सकाळी सकाळी खुशखबरी चांगली, त्याच्या मैत्रिणीला मुलगी झाली म्हणून त्या पाह पाहत आहे व्हिडिओ कॉलमध्ये. सकाळी सकाळीच त्यांना चांगली खुशखबरी मिळाली, लक्ष्मी आली आहे म्हणून, त्यांच्या मैत्रिणीला मुलगी झाली म्हणून. फ्रेंड्स, आत्ता वाजले आहेत दोन, दुपारचे दोन वाजले, खूपच ऊन आहे बाहेर. स्वप्नील आत्ताच बाहेरून आलाय, कामानिमित्त बाहेर गेला होता. बाहेर खूपच कडाक्याची ऊन आहे, बाहेर निघणं म्हणजे खूपच आता भयंकरच ऊन आहे. चला आता मी याच्यामध्ये साखर आणि लिंबू टाकलेला आहे, काळं मीठ, कारण लिंबूच्या सरबतमध्ये काळं मीठ खूप छान छान वाटते. थोडं काळं मीठ टाकत आहो. थोडे बर्फाचे तुकडे. चला आता याला मिक्स करते. चार ग्लास आहे प्रांजू, स्वप्नील, मी आणि रुहीसाठी. रुहीला पण खूप आवडते आमच्या लिंबूचं सरबत. पिवळ्या रंगाचा थोडासा फ्रूट कलर टाकला आहे याच्यामध्ये. चला आता चला आता सरबत पिऊया. पन्नास रुपयात काढले. ये लवकर ये गा रू, ये लवकर, आम्ही पिऊन राहिलो मग.
हां फ्रेंड्स, आत्ता वाजलेले आहे चार. मी थोडी बाहेर गेली होती बी सीचे पैसे पोस्त करण्याकरता. आज अकरा तारीख आहे, बी सीचे पैसे पोस्त करावं लागते सकाळीच, पण आज मी उन्हामुळं थोडी लेटच गेली. आत्ता आलेली आहो. प्रांजूची आणि माझी दोघींच्या कुर्त्या टाकल्या त्या शिलाई मारायला. आठ दहा दिवसापासून मी गेलीच नाही, उन्हामुळं कुठंच जावंसं वाटत नाही. आज आणलेले आहेत. ती प्रांजूची आहे एक, एक माझी आहे. आत्ता अजून पुन्हा स्वप्नील काही प्लाटाच्या कामानिमित्त बाहेर गेलेला आहे.